कधी कधी आपण त्या लोकांचा जास्त विचार करत असतो ज्यांचा असण्याचा आणि नसण्याचा काहीच फरक पडत नाही. हरायचं तर आहे एक दिवस मृत्यूकडून, तोपर्यंत आयुष्याला जिंकून घ्या. संकटाच्या काळात मदत मागाल तर विचार करून मागा, कारण संकट थोड्या वेळासाठी असतं आणि उपकार आयुष्यभर राहतात. नेहमी सावध राहायचं, आपल्याबरोबर गोड बोलणारे सगळेच आपले नसतात. या जगात सगळ्यात कठीण अशी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे माणसं ओळखणं. आज खूप एकटं एकटं वाटतंय का माहीत नाही, पण कुणीतरी हरवल्यासारखं वाटतंय. ती जखम कधीच भरत नाही जी आपल्या माणसांकडून मिळते. भांडणांमुळे नाती तुटत नाही, नाती तुटतात ती गैरसमजामुळे. दुःख कधीच कमी होत नसतात, फक्त वेळेनुसार त्याची सवय होऊन जाते. प्रत्येकाला तुमच्या मनातील भावना सांगत बसू नका, ते फक्त भावनांशी खेळतील आणि मज्जा घेतील. जग धोका देऊन हुशार झाले आहे आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख. कारणे देण्यापेक्षा नकार द्या, निदान मन तरी दुखावले जाणार नाही. लोकांना आपण चांगले तोपर्यंतच वाटतो जोपर्यंत आपण त्यांच्या मनासारखे वागतो. जिथे डोळे झाकून विश्वास ठेवला जातो तिथेच विश्वासघाताचा धोका जास्त असतो. काहीही चूक नसताना ज्या जखमा मिळतात ना, त्या सर्वात जास्त त्रासदायक असतात. तक्रार करू तरी कोणाजवळ? दुःख पण आपल्यालाच आहे आणि दुःख देणारे पण आपलेच आहेत. सगळ्यांना आपल्या चुका दिसतात, पण लावलेला जीव नाही. जिथं विश्वास आणि रिस्पेक्ट नाही तिथं जबरदस्ती नातं टिकवायला काहीही अर्थ नसतो. प्रत्येक वेळी कोणाचा तरी वेळ मागत बसण्यापेक्षा चांगलं आहे की आपणच एकटं जगायला शिकलं पाहिजे. प्रत्येकाला तुमची जखम दाखवू नका, कारण प्रत्येकाकडे औषध नसतं, परंतु मीठ मात्र नक्की असतं. लोक शपथ घेतात पण खोट्या घेतात, कारण त्यांना कोणाच्या जीवापेक्षा स्वतःचे मतलब जास्त महत्त्वाचे असतात. कळत नाही चुकीचं काय आहे, मी, माझा स्वभाव की माझी वेळ. काही वेदना मुक्या असतात, व्यक्तही होत नाहीत आणि सहनही होत नाहीत. समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यात जर काहीच इंटरेस्ट नसेल तर त्याच्यासमोर भावना व्यक्त करण्याचा काहीही उपयोग नाही. ज्यांना मनापासून मी आपलं मानलं त्यांनीच आज एकटेपणाची जाणीव करून दिली. माणुसकीच्या खेळात त्याच माणसांच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा दुसऱ्यांचं मन जास्त जपतो. दिलेला शब्द पाळता येत नसेल तर एखाद्याला आशेवर ठेवायचं नाही. ती जखम कधीच भरत नाही जी आपल्या लोकांकडून मिळालेली असते. माहीत नाही काय चाललंय आयुष्यात, दिसायला तर सगळं छान दिसतं पण आतून मन मात्र दुखतंय.
दुःख देणारा विसरतो, पण ज्याला दुःख झाले तो कधीच नाही विसरत. काय चाललंय माहीत नाही, पण जे काही चाललंय ते खूप वाईट चाललंय माझ्या आयुष्यात. वाईट तर तेव्हा वाटतं जेव्हा आपण कोणाला तरी आपलं मानतो, पण त्याच्या नजरेत आपल्या भावनांची किंमत शून्य असते. पेनकिलर खाऊन शरीराचं दुःख कमी होतं, मनाचं नाही. अश्रू तेव्हाच येतात जेव्हा ओठ नाही सांगू शकत हृदय किती दुखतंय. इग्नोर करणे तर एक बहाणा असतो, खरे तर प्रत्यक्षात त्याच्या आयुष्यातील तुमची गरज संपलेली असते. आपण सर्वांना समजून घेतो, पण एक वेळ अशी येते आपल्याला समजून घ्यायला कोणी नसते. वेळ अशी आहे की जगायची इच्छा नाही आणि मरणही येत नाही. आता ठरवलंय खूप दूर जायचं त्यांच्यापासून ज्यांना त्रास होतोय माझ्यापासून. कोणावर नाही, पण मन कधी कधी स्वतःच्या नशिबावर नाराज असतं. कोणी कोणासाठी स्पेशल नसतं. लोक आठवण पण तेव्हाच काढतात जेव्हा टाइमपाससाठी कोणी नसतं. शांत असणारी व्यक्ती खरंच शांत असते. मनात उठणाऱ्या वादळाची ती एकटीच भागीदार असते. मन ओळखणारे खूप असतात, सापडत नाहीत ते मन सांभाळणारे. कधी कधी दुसऱ्याच्या सुखासाठी आपण त्याच्या आयुष्यातून निघून जाणं गरजेचं असतं. या चेहऱ्याच्या पाठीमागे पण खूप काही दडलं आहे, पण आजपर्यंत ते जाणून घ्यायचा कोणीही प्रयत्न केला नाही. धोका कोणी एक देतो आणि भरोसा मात्र सर्वांवरून उठतो. अनुभवाने एक गोष्ट शिकवली, कोणाकडून काहीच अपेक्षा ठेवू नका आणि स्वतःमध्ये खुश राहा. आयुष्य छोटं नसतं, ते आपणच जगायला उशीर करतो. जेव्हा एखादी गोष्ट मनाला लागते ना, तर मन कुठेच लागत नाही.